नमस्कार. Niramay Jeevan या विशेष कार्यक्रमामध्ये मी शर्वरी जमेनीस आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आपण ह्या भागांमधनं एका विशेष अशा उपचार पद्धतीविषयी जाणून घेतोय, ते म्हणजे स्वयंपूर्ण उपचार, ज्याद्वारे कुठल्याही औषधाशिवाय किंवा कुठल्याही स्पर्शाशिवाय कुठलाही आजार बरा होऊ शकतो. आणि या उपचार पद्धतीचे प्रणेते Dr. Yogesh Chandorkar आणि Dr. Amruta Chandorkar आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नमस्कार डॉक्टर, तुमच्या दोघांचंही या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. डॉक्टर, आपण अगदी सुरुवातीपासून खूप सारे भाग हे शरीरसंस्था आणि त्याच्याशी अनुषंगिक जे अनेक आजार आहेत त्या प्रत्येक आजाराविषयी अगदी डिटेल बोललो, अनुभवही ऐकले. मागच्या भागापासून आपण मानसिक आजाराविषयी जाणून घेतोय, ज्याच्यामध्ये आपण मागच्या भागामध्ये नैराश्य ह्याविषयी थोडंसं बोललो. तर नैराश्याचे पण खूप वेगवेगळे कारणं असू शकतात. मागच्या भागामध्ये आपण निद्रा म्हटलं की झोप नीट येत नाही म्हणून जो एक अनुभव पाहिला, तर असे अजून काय कारणं आहेत आणि असे तुम्हाला काय अनुभव आले?
जसं तुम्ही म्हणाला तसं नैराश्याचं प्रमाण अलीकडे वाढतं आहे आणि एखादी छोटीशी गोष्ट न मिळण्यापासून एखादी मोठीशी गोष्ट आपल्याकडनं हिरावली जाणं ह्याच्यापर्यंत त्याची कारणं काहीही असू शकतात. म्हणजे लहान मुलांमध्ये पण नैराश्य वाढतं आहे, कारण लहानपणापासून प्रत्येक गोष्ट त्यांना मिळते आणि एखादी गोष्ट मिळाली नाही, कुणी दिली नाही किंवा कुठेतरी येणारं फेल्युअर हे त्याला कारणीभूत असतं की त्याच्यातून डिप्रेशन यायला लागतं. आणि जसं म्हटलं की एखादी मोठी गोष्ट हिरावली जाणं म्हणजे आपल्या जवळचं कुणीतरी अपघातामध्ये जाणं, कुठल्या तरी मोठ्या अशा आजारामुळे जाणं, किंवा अशाही केसेस आम्ही केल्या की कुणीतरी घरातल्यानी आत्महत्या केली आहे आणि त्याच्यामुळे येणारं डिप्रेशन, कारण माणूस स्वतःला शोधायला लागतो की ह्याच्यात आपलं काय चुकलं, आणि आपल्या जवळची व्यक्ती जेव्हा जाते त्यावेळेला सगळं संपल्यासारखं वाटतं आणि त्यांना त्याच्यातून उभारी देणं, त्यांना त्याच्यातून बाहेर काढणं हा टास्क निरामय चे स्वयंपूर्ण उपचार निश्चितपणे पार पाडू शकतो, रादर पाडलेला आहे. असे अनुभवही आहेत आपल्याकडे. तर मला वाटतं आधी आपण अनुभव पाहू आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्याबद्दल बोलू.
चालेल.
माझं नाव लक्ष्मीनारायण बापट. माझा मुलगा कॅन्सरने गेला, त्याच्यामुळे माझ्याकडं खूप नैराश्य आलं होतं, मला अगदी जीवन नको झालं होतं. पण एक दिवस मी अचानक TV लावला आणि निरामयच्या अमृता मॅडमची मी मुलाखत ऐकली, सगळी मुलाखत ऐकली आणि ती मुलाखत ऐकल्यापासून मला वाटलं की आपण पण ही ट्रीटमेंट घेऊन बघावी, म्हणून मी निरामयच्या ऑफिसमध्ये गेले. तिथं गेल्यानंतर कल्पना मॅडमशी माझी भेट झाली. कल्पना मॅडमनी मला चांगली ट्रीटमेंट दिली, मला चांगलं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळं मला एक प्रकारचा उत्साह प्राप्त झाला. आणि त्या दिवसापासून मला अगदी जगायला नको जे वाटत होतं तो मला आनंद वाटायला लागला. जीवनातला आनंद आपल्याला जास्तीत जास्त कसा घेता येईल तसा मी प्रयत्न करायला सुरुवात केली, कारण कल्पना मॅडमनी मला खूप चांगली ट्रीटमेंट दिली, चांगलं मार्गदर्शन केलं.
आता मी आज माझ्या जीवनात अगदी आनंदी आणि उत्साही आहे. सगळ्या लोकांनी औषधं जास्त न घेता निरामयकडे जाऊन त्यांची ट्रीटमेंट घ्यावी. अगदी असाध्य रोगसुद्धा अमृता मॅडम, योगेश सर बरे करू शकतात अशी माझी अगदी खात्री पटलेली आहे. आणि मला फार दिवससुद्धा ट्रीटमेंट घ्यावी लागली नाही. पहिल्या 2-3 महिन्यातच मला छान वाटायला लागलं, बरं वाटायला लागलं आणि जीवनात उत्साह वाटायला लागला. मला आता काहीही होत नाही, मी अगदी निराशेतनं पूर्ण बाहेर पडलेली आहे. तर माझं असं सगळ्यांना सांगणं आहे की निरामयचे उपचार एकदा जाऊन घेऊन तरी बघा. अमृता मॅडम, योगेश सरांची गाठ घेऊन तुम्ही त्यांचं एकदा ट्रीटमेंट घेऊन बघा आणि तुम्हाला पहिल्या 15 दिवसातच उत्साह वाटायला लागेल आणि तुमचे सगळे रोग काय काय असाध्य रोग असतील ते सुद्धा अमृता मॅडम बरे करतात. आणि मी अमृता मॅडमना आणि योगेश सरांना अगदी धन्यवाद देते की त्यांनी मला चांगला मार्ग दाखवला.
नमस्कार, माझं नाव पुष्पा लिंबाजी थोरवे, मी राहणार बीड. काही दिवसापूर्वी माझे मिस्टर वारले होते. त्याच्यानंतर 2-2.5 महिन्यांनी माझा मुलगा वारला. माझी मुलगी माझ्याजवळच आहे. तिला असं माझं हे पाहत नव्हतं. तिला वाटायचं आपली आई एकदम आता याच्यामध्ये चालली डिप्रेशनमध्ये आणि हिचं काही होतं का काय. मग दवाखाने ते केले तिथं तिथं, पण चेहरा काळा पडला माझा. आणि ती मग हे कार्यक्रम पाहत होती मॅडमचा, टीव्हीवर रविवारी कार्यक्रम लागतो, ते कार्यक्रम पाहत होती. तर ती म्हणली, ताई आपण पुण्याला जाऊ तुला दाखवायला. मग तिनं पत्ता घेतला मॅडमकडून फोन करून, पत्ता वगैरे घेतला. मग ती मला घेऊन आली इथं. त्याच्यानंतर मग कल्पना मॅडमनी मला ट्रीटमेंट घेण्यास सांगितली. आणि कान दुखत होता त्यातमध्ये माझा, ऐकू बी येत नव्हतं मला, खूप असं सुजायचा कान माझा. डोकं धुतलं एखाद्या दिवशी की कान असा बंद बंद वाजायचं. मग मुलगी घेऊन आल्याच्यानंतर कल्पना मॅडमनी मला नियमित ट्रीटमेंट घेण्यास सांगितली. मी त्यांच्यासमोर ट्रीटमेंट घेतली. ज्यावेळेस आले पहिल्यांदा की त्याच वेळेस मला थोडासा फरक पडला वाटला आणि मला थोडं काहीतरी इथं आले कीच मला एकदम असं मोकळं वाटलं. जसं माझ्या छातीवर जी लोड होता ते थोडा कमी झाल्यासारखा झाला. असा महिन्यान 2 महिन्यांनी फरक पडत गेला मला.
डॉक्टर, काय सांगाल, दोन्ही ठिकाणी मानसिक आघात एवढा मोठा होता तर त्यातनं बाहेर कसे ते आले किंवा त्या अनुभवाविषयी काय सांगाल?
जसं आता ह्या दोघींनी सांगितलं की एकींचा आजाराने मुलगा गेला होता आणि एकींचा मुलगा गेला त्याच्या पाठोपाठ यजमान गेले आणि म्हणजे खूप मोठं संकट कोसळलं आणि मग असं वाटतं की आपलं कुणीच नाही, आता एकटेपणाची भावना येते आणि आपण का जगतोय. तर ज्या वेळेला असे रुग्ण आपल्याकडे येतात त्यावेळेला त्यांना काउन्सिलिंग हा एक महत्त्वाचा भाग आहे की त्यांना मनाला उभारी देण्यासाठी, त्यांना त्या विचारातून काढण्यासाठी पॉझिटिव्हिटीकडे वळवणं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ट्रीटमेंट मधनं आपण ही जी साठलेली निगेटिव्ह ऊर्जा आहे ना, विचारांची ऊर्जा आहे आणि ती साठून राहते आणि त्याच्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह थिंक करूच शकत नाही. तर ट्रीटमेंटच्या माध्यमातून आपण हे स्वच्छ करतो. ही निगेटिव्हिटी जशी आपण स्वच्छ करतो आणि शिवाय काउन्सिलिंग करतो, त्याच्यामुळे त्यांना चालना मिळते पॉझिटिव्ह विचार करायला. आयुष्यात काय नाही आहे हेच ते बघत असतात, तर आयुष्यात काय आहे हे बघायला आपण शिकवतो. शिकवतो म्हणण्यापेक्षा आपण त्यांना तो मार्ग दाखवतो काउन्सिलिंगमधनं. आणि ऊर्जा काय करते, तर ऊर्जा त्यांना निगेटिव्ह गोष्टी काढते आणि पॉझिटिव्ह गोष्टी देते. त्याच्यामुळे प्रत्येक चक्र त्याला जे काही कार्य आहे ते कार्यरत व्हायला सुरुवात होतं. त्याच्यामुळे आयुष्यात चांगल्या गोष्टी दिसायला लागतात. जसं त्यांनी सांगितलं की चेहरा पूर्ण काळवंडला होता, तर जशी ही पॉझिटिव्ह ऊर्जा मिळायला लागली, विचारही बदलले आणि त्यांच्या चेहऱ्यावरती ग्लो आला, कारण निगेटिव्हिटी गेली सगळी.
इतके सुन्न होऊन जातात की ते रडतही नाहीत, डोळ्यातनं पाणी येत नाही आणि खूप जण म्हणतात की रडल्याशिवाय ती मोकळी नाही होणार व्यक्ती किंवा काय. तर ह्या रडण्यामधनं मोकळं होणं हे खरंच असतं का तसं? का तुम्ही जे म्हणता की ऊर्जा म्हणजे ते आत दाबून ठेवल्या सगळ्या गोष्टी, तर ती जी निगेटिव्ह ऊर्जा येते तर ती तीच असते का, म्हणजे ज्याच्याविषयी तुम्ही आता बोललात?
रडणं खूप गरजेचं असतं, कारण कसं होतं, तो मार्ग आहे बाहेर पडण्याचा, ती जी काही साठलेली ऊर्जा आहे त्याला बाहेर पडण्याचा तो मार्ग आहे. आणि ते जर घडलं नाही तर ते अडकून राहतं. अनाहत चक्र आपण मागे बोललो होतो की भावभावनांचं केंद्र आहे, तिथे त्याचं प्रचंड दडपण असतं. आज्ञाचक्र आणि त्याचबरोबरीने मूलाधार चक्र देखील. प्रत्येक चक्रामध्ये काही कमी अधिक फरकाने त्या गोष्टी साठतात, पण अनाहतमध्ये सगळ्यात जास्त. जसं मगाशी त्या लेडी म्हणाल्या की त्यांना हलकं वाटलं पहिल्याच ट्रीटमेंटला, त्यांना काय फील आला पहिला, तर हलका वाटला. कारण ही जी डिसीज्ड एनर्जी आहे ती जेव्हा आपण क्लीन करतो त्याला त्या माणसाला येणारा पहिला अनुभव काय आहे की थोडं हलकं वाटलं. कारण कितीही म्हटलं तरी ही ऊर्जा जरी असली तरी त्याचं प्रेशर असतं आणि ते वेगवेगळ्या भागांवर असतं. तुमचं डोकं सुन्न करतं ते, तुमची विचारसरणी पूर्ण बदलून जाते, तुम्ही विचार करूच शकत नाही. अत्यंत विचारवंत पण काहीतरी घटना घडल्यानंतर ते पूर्णपणे मंद होऊन जातात, कारण ते प्रेशर, ती ऊर्जा सगळं ब्लॉक करून टाकते. आणि स्वयंपूर्ण उपचार काय करतात, तर ही ब्लॉक झालेली ऊर्जा साठवतात. कित्येक वेळेला आपण ट्रीटमेंट सुरू करतो तर त्याच्यानंतर ट्रीटमेंट घेत असताना डोळे बंद असतात, पण ती व्यक्ती रडायला लागते. ती तेव्हा काही विचार करत नसते, फक्त आपण क्लीन करत असतो, आपण अडकलेली ऊर्जा फक्त स्वच्छ करत असतो, तर ती व्यक्ती रडायला लागलेली असते. डोळे उघडल्यानंतर ती म्हणते मी का रडले मला माहीत नाही, पण मला रडू आलं, कारण तो व्हेंट आहे. जशी स्वच्छता आपण सुरू करतो तसं शरीर देखील ते बाहेर काढायला सुरुवात करतं आणि मग त्यांना हलकं वाटत जातं. ते जुन्या आठवणी विसरायला लागतात. चांगल्या आठवणी निश्चित राहतात, पण निगेटिव्ह थिंग्स विसरायला लागतात. जसं आता आपण इमोशनलबद्दल बोलतोय किंवा, तर अशाही काही केसेस आहेत की जे त्यांच्याकडे प्रतिभा होती पण ती बाहेर येत नव्हती, कन्फ्युज्ड होते आणि काहीतरी शारीरिक मानसिक व्याधी घेऊन आलेले, पण त्याच्यानंतर स्वयंपूर्ण उपचारांनी काय झालं तर ती त्यांची जी प्रतिभा आहे ती त्यांनाच सापडली आणि ते पुढे कुठेतरी खूप सक्सेसफुल आत्ता आहेत. तर अशाही केसेस आपल्याकडे घडलेल्या आहेत. आणि असा एक अनुभवही आहे आपल्याकडे, मंगरुळे म्हणून तरुण मुलगा जो आता खूप छान काम करतोय, तर त्याचा अनुभव पण आपण एकदा बघूया.
आणि मग तो म्हणतो मिरॅकलच झालं, काय सांगाल?
असंच असतं, कारण औषध नाही, काहीच नाही आणि हे बरं करणार, तर हे बुद्धीला पटत नाही आणि तरुणांच्या तर नाहीच, म्हणजे पटून पण नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचा नकार असतो.
पण घरच्यांनी फोर्स केल्यामुळे तो आला. कसं होतं, तरुणांनी मला असं वाटतं की ह्याच्याकडे थोडंसं चिकित्सकपणे बघायला पाहिजे की हे नक्की काय आहे. जर ह्या उपचार पद्धतीने बदल घडतायत तर का घडतायत, नक्की काय घडतंय, हे जर त्यांनी शोधायचा प्रयत्न केला ना तर कदाचित त्यांना अजूनही ह्याच्यातलं डिटेल ज्ञान मिळू शकतं. तर आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की नक्की काय घडतंय अशा ह्या प्रोसेसमध्ये. तर तो जेव्हा आला त्यावेळेला फिजिकल प्रॉब्लेम्स होते, कारण ॲक्सिडेंटमुळे काही अशक्तपणा होता, फ्रोझन शोल्डर होता आणि शिवाय तो कलाक्षेत्रातच काम करतो, फिल्म लाईनमध्येच काम करतो आणि कन्फ्युज्ड होता. त्याच्याकडे प्रतिभा होती पण त्याला कळत नव्हतं काय करू काय नाही. घरच्यांचा त्याच्याकडनं अपेक्षा होत्या की आता तरुण मुलगा आहे, घरचा व्यवसाय होता तर त्यांनी व्यवसाय बघावा, हा जे काही करतो ह्याच्यात त्याला अजून यश मिळालेलं नव्हतं. त्याच्यामुळे घरचे म्हणत होते सोडून दे आणि तू हे कर. त्याच्या मनाला ते पटत नव्हतं, तो काहीतरी धडपड करत होता पण त्याला यश मिळत नव्हतं. अशा सगळ्या गोष्टींमध्ये तो अडकलेला होता आणि त्याच्यामुळे योग्य काय अयोग्य काय, तर ज्या वेळेला तो सरांशी बोलला त्यावेळेला त्याच्यातनं त्याचे बऱ्याच प्रश्नांची उत्तरं त्याला मिळाली. तो घरच्यांशी हे योग्य पद्धतीने बोलू शकला. अदरवाईज मुलं काय करतात, घरी चिडचिड करतात, घरच्यांनी त्यांना नाही म्हटलं की ते हटकून करतात, मग घरचे पण अजून इरेला पेटतात, असं ते होतं आणि ते संबंध तणावग्रस्त होतात. तर सरांनी त्याला सांगितलं की चिडचिड, घरचे तुझ्या वाईटासाठी बोलतायत का, तर चिडचिड करणं हे सोल्युशन नाही, तू त्यांच्याकडनं वेळ मागून घे, तू त्यांना काय करतोयस ते सांग, तुझ्या डोक्यात काय आहे ते बोल आणि योग्य पद्धतीने ते मांड. ते त्यांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुला 24 तास कमी पडले पाहिजेत, जर तुला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे तर तुला प्रचंड कष्ट घेतले पाहिजेत, तुझे फिजिकल प्रॉब्लेम्स आणि जे काही आहे ते मी घालवतो, मी इथे बसलोय. आणि त्या पद्धतीने काम सुरू झालं. त्याचे फिजिकल प्रॉब्लेम्स गेले, बुद्धीला चालना मिळाली. कारण पुन्हा एकदा कन्फ्युज्ड गोष्टींनी काय होतं, पुन्हा तिथे ब्लॉकेजेस निर्माण होतात एनर्जीमध्ये आणि त्याच्यामुळे तुम्ही योग्य विचारापर्यंत येऊ शकत नाही. प्रत्येक विचाराला तुम्ही एक विचार घेता आणि त्याला क्रॉस करणारा दुसरा विचार घेता, त्याच्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तर हा क्रॉस करणारा विचार, चुकीचा विचार आपण काढू शकतो ऊर्जेच्या माध्यमातून. हे आपण केलं, त्याच्यामुळे तो योग्य विचारांपर्यंत पोहोचला आणि आज तो अत्यंत यशस्वीरित्या काम करतोय. घरच्यांनी ॲप्रिसिएट केलं. तर ह्या सगळ्या गोष्टी छान घडू शकल्या निरामयमुळे.
स्किझोफ्रेनिया हा इतक्या वेळा आजकाल उच्चारला जातो शब्द आणि खूप त्याचा आजार वाढतोय असं पण, तर त्याच्याविषयी मुळात ते म्हणजे काय हे जाणून घ्यायला आवडेल.
सिझोफ्रेनियामध्ये थोडंसं असं होतं की त्याचं मानसिकरित्या खरं आणि खोटं ह्यातला जो फरक आपल्याला कळत असतो बुद्धीला, तो थोडा कळणं कमी होतं.
बुद्धीला.
की माझ्याशी कोणीतरी बोलतंय असा मला भास होत असतो आणि काही काळाने मला ते सत्य वाटायला लागतं. ती व्यक्ती कदाचित दिसायलाही लागते. किंवा असं होतं की भास व्हायला लागतात मला वेगळे वेगळे, कोणीतरी आलंय, कोणीतरी गेलंय, कोणीतरी किंवा चार चौघा कुठेतरी बोलतायत तर त्या व्यक्तीला वाटायला लागतं की ते माझ्याविषयीच बोलतायत. मुळात होतं असं की हे जे 90 ते 95% केसेसमध्ये कॉन्फिडन्स यांचा गेलेला असतो. लहानपणापासून जे काही त्यांना हवं आहे ते त्यांना मिळत जातं आणि एखादी घटना अशी घडते की त्यातनं त्यांना ते गोष्ट हवी ती गोष्ट मिळत नाही, तो कॉन्फिडन्स कमी होतो. मग कुणीतरी हे मला मुद्दाम दिलेलं नाही, असा एक समज तयार होतो आणि त्यातनं मग सगळं जगच वाईट आहे आणि सगळं जगच माझ्या वाईटावर उठलं आहे असा एक गैरसमज निर्माण होतो. त्याच्यामुळे सत्य आणि भास ह्याच्यातला अंतर त्यांना कळत नाही आणि त्यांना सगळं भासही सत्य वाटायला लागतं आणि सत्यही भास वाटायला लागतं. That is called schizophrenia. Maximum केसेसमध्ये म्हणजे जवळजवळ 50% केसेसमध्ये लहान मुलांमध्ये ही टॉपर्स मुलं आहेत. 90%, 95% असं त्यांचं करिक्युलम आहे आणि पुढे जाऊन त्यांना काहीतरी चुकीची गोष्ट, एक छोटीशी चुकीची गोष्ट आयुष्यात घडली आणि त्याचं आयुष्य बर्बाद झालं. अशा कितीतरी केसेस केलेल्या आहेत आपण.
म्हणजे रॅगिंगसारख्या पण गोष्टी झालेल्या आहेत काही केसेसमध्ये आणि त्याच्यानंतर तो मुलगा, ती मुलगी स्किझोफ्रेनिया तिला झालेला आहे. काही एक नाशिकची केस होती ज्याच्यामध्ये ती MA in English आणि गोल्ड मेडलिस्ट होती ती मुलगी, प्रोफेसर होती. लग्न झालं, तिथे काय गोष्टी घडल्या माहिती नाही, पण त्याच्यानंतर तिला तो आजार सुरू झाला. नंतर माहेरचे घेऊन आले, पण ती कुणाशीही बोलायची नाही आणि घरच्यांना ब्लेम करायची की तुमच्यामुळे माझं वाईट झालं. घरामध्ये काहीही म्हणजे कुणी खायला दिलं ना, काही फळं आणली घरच्यांनी म्हणजे, तर ती फेकून द्यायची. कोणी आलं की स्वतःला खोलीमध्ये बंद करून घ्यायची, शेकोटी करायची, म्हणजे काहीही गोष्टी खोलीमध्ये काहीही गोष्टी घ्यायची आणि ती जाळायची. त्या तिच्या खोलीत कोणी येऊन गेलं, आई वडील बहीण, की ती पाणी ओतून ओतून खोली धुवून घ्यायची. अजिबात आंघोळ करायची नाही. ह्यांना आंघोळीचं आणि ह्याचं पण दात घासायचं नाही, आंघोळ करायची नाही, जटा झालेल्या होत्या. खाण्यापिण्याची आबाळ होते ह्या लोकांची, कारण प्रत्येक गोष्टीत संशय असतो. तर ह्या मुलीची तिच्या वडिलांच्या थ्रू आपण तिची ट्रीटमेंट करत होतो. आज ती पूर्ण बरी आहे आणि जवळजवळ 2-2.5 वर्ष तिची ट्रीटमेंट सुरू होती आपल्याकडे. तिचे वडील यायचे, रेग्युलर ट्रीटमेंट घ्यायचे. त्याच्यानंतर ती हळूहळू तिच्या बहिणीशी बोलायला लागली, मग किचनमध्ये जाऊन तिच्या बहिणीने करून दिलेलं खायला लागली, मग आईशी बोलायला लागली आणि सगळ्यात शेवटी म्हणजे जवळजवळ 2.5-3 वर्ष गेली, 2.5 वर्ष नक्की गेली. त्याच्यानंतर मग ती थोडीशी वडिलांशी हे झाली. तिचा भाऊ परदेशात असतो, त्याच्याशी फोनवर बोलायला लागली. पण जी गोल्ड मेडलिस्ट इन इंग्लिश ती आईला रिक्वायरमेंट द्यायची की मला अमुक हवं आहे, ढमुक हवं आहे, तर त्याची स्पेलिंग्स तिला जमायची नाही छोट्या छोट्या शब्दांची, एक अक्षर इकडे तिकडे व्हायचं. तर ह्याचा किती मोठा परिणाम होतो की तुम्ही शिकलेलं, तुम्ही आत्तापर्यंत जे जे काही केलं त्या सगळ्यावरती पाणी पडतं आणि तुम्ही ते सगळं विसरून जाता. म्हणजे ही निगेटिव्ह एनर्जी काय करते तर ही सगळं ब्लॉक करून टाकते. मागचं तुम्हाला काहीही आठवत नाही, काय घडलं काय नाही, पण त्याच्या मागचं काही आठवत नाही, काय घडलं तेही कदाचित त्यांना आठवत नाही, पण त्याच्यानंतर ते पूर्ण बदलून जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण रिकवर करू शकतो स्वयंपूर्ण उपचाराने. नक्की लागणारा कालावधी हा थोडा जास्त आहे आत्तापर्यंत केलेल्या केसेस चा हे बघता. शिवाय अशा वेळेला म्हणजे त्याच्या बॉर्डरला
म्हणजे ती तिथे जाऊन आली, लग्न झालं आणि त्याच्यानंतर बदलली असं झालं. तर तुम्हाला एक डॉक्टर म्हणून तिथे काय घडलं किंवा काय हे जाणून घ्यायची गरज भासते का तरीसुद्धा?
अशी गरज आपल्याला भासत नाही. जसं मी आता ही केस सांगितली तसं रॅगिंगच्या पण 1-2 केसेस आहेत. तर नक्की काय घडलं माहीत नाही, पण असं घडलं असावं असं वाटतंय की त्याच्यानंतर त्यांनी कॉलेजला जाणं बंद केलं, घरातनं बाहेर पडणं बंद केलं आणि मग तो कोशात गेला, मग ते असं करतात, ते तसं करतात, अशा पद्धतीच्या पण 2-3 केसेस झालेल्या आहेत. नक्की काय झालं हे कुणालाही माहिती नाही.
आणि हे आपल्याला जाणून घेण्याची आवश्यकता नाही. आपण जे दोष शोधतो ते एनर्जीमध्ये शोधतो आणि आपल्याला ते इमोशनल लेवल्सला खूप साठलेलं, अडकलेलं आपल्याला जाणवतं. हे आपल्याला प्रत्येक ट्रीटमेंटला स्वच्छ करावं लागतं, कारण ती व्यक्ती पण आपल्याशी बोलत नसते. त्या अशा व्यक्तीची ट्रीटमेंट ही तिच्या आईवडिलांच्या किंवा नातेवाईकांच्या थ्रूच करावी लागते, कारण ती व्यक्ती ट्रीटमेंटला येतही नाही, कारण तिने स्वतःला कोंडून घेतलं आहे. आणि मग आईच्या थ्रू किंवा वडिलांच्या थ्रू आपण ह्या ट्रीटमेंट्स करतो आणि ते प्रत्येक फॉलोअपला त्याचे रिझल्ट्सबद्दल सांगतात की आता काय आहे, आता तिने आंघोळ केली. ही मोठी गोष्ट असते त्यांच्यासाठी की आठवड्यातनं एकदा, पंधरवड्यातनं एकदा आंघोळ केली जाते, आता ब्रश केलं जात आहे, आता थोडंसं बाहेर म्हणजे येतात, मिसळत नाहीत ते, पण ते जवळ तरी येत आहेत. आता मिसळणं वगैरे ही पुढची गोष्ट आहे खूप. तर अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या ट्रीटमेंटनंतर आपल्याला जाणवतात. आणि तरुण मुलांमध्ये, आणि जसं सरांनी सांगितलं की हे टॉपर्स आहेत, आत्तापर्यंत केलेल्या केसेसमध्ये 95% मुलं ही टॉपर्स आहेत, की जी बोर्डात आलेली मुलं आहेत की जी स्किझोफ्रेनियाचा शिकार झाली नंतर. तर अशा गोष्टींमध्ये
फेल्युअर घेऊ शकत नाहीत का?
हां, फेल्युअर घेऊ शकत नाहीत म्हणण्यापेक्षा त्यांना सक्सेसची सवय लागलेली असते. फेल्युअर काय हे आयुष्यात बघितलेलंच नाही, त्यामुळे ती त्यांच्यासाठी खूप नवीन गोष्ट आणि खूप मोठा धक्का येतो की हे माझ्या आयुष्यात घडू शकतं, आणि तो धक्का त्यांना जागेवरून हलवून टाकतो. संपूर्ण आयुष्य पुढचं त्यांचं काय कसं अवघड होतं त्यांचं.
मेंदूतल्या काही गोष्टींचा होणारा इम्बॅलन्स असं म्हटलं जातं त्याला, पण त्याची कारणं जी आहेत ही इमोशनल कारणंच असतात.
आधुनिक शास्त्र म्हणतात त्याला असं.
म्हणजे इमोशन्स तुमच्या काय करू शकतात, तर इमोशन्स तुमच्या फिजिकल गोष्टी ह्या बिघडवू शकतात. कारण पुन्हा एकदा जे आपण म्हणतो की ती ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा ज्यावेळेला साठते त्यावेळेला योग्य ऊर्जा मिळू शकत नाही, आणि जर योग्य ऊर्जा मिळू शकली नाही तर तुमचा कुठलाही अवयव हा योग्य काम करू शकत नाही. फक्त अन्नावर आपलं शरीर चालत नाही, फक्त श्वासावर आपलं शरीर चालत नाही, तर त्याचबरोबर ही जी ऊर्जा आहे ही प्रत्येक पेशी ग्रहण करते, प्रत्येक चक्र ही ऊर्जा ग्रहण करते आणि तुम्हाला पोहोचवत आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे ज्याच्यावरती आजपर्यंत कुठेच विचार झालेला नाही आहे आणि आपण तो विचार घेऊन आलेलो आहोत. आपल्या प्राचीन शास्त्रामध्ये याचे अनंत दाखले आहेत, पण दिसत नाही, अदृश्य आहे ना. आपण जे करतोय, चक्रांवरती जे काम करतोय ते अदृश्य आहे आणि म्हणून आपण त्याच्याकडे कानाडोळा केला आत्तापर्यंत, म्हणून आपण त्याच्यावरती अविश्वास दाखवलाय. आणि हेच म्हणजे अविश्वासानेच आपण इथे आलो, पण ह्याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला ते कळलं आणि आज अशा अनेक केसेस आपण बऱ्या केलेल्या आहेत.
ती नाशिकची केस पूर्णपणे 2.5 वर्षानंतर बरी झाली, पण 2.5 वर्ष ट्रीटमेंट घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि जे तुम्ही पहिल्यापासून म्हणत आलात की आजार कसा आहे ह्याच्यावरती प्रत्येकाची ट्रीटमेंट वेगवेगळी असते, तर 2.5 वर्ष संयम आणि सातत्य तिच्या वडिलांनी दाखवलं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हीच महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि हो, खरोखरच म्हणजे इथे आपल्या बघणाऱ्या रसिकांना मी हे सांगू इच्छिते की खरोखरच तेवढं संयम आणि सातत्य असेल तर कुठलाही आजार बरा होऊ शकतो. मानसिक आजारांविषयी अजूनही जाणून घ्यायचे, पण आज इथेच थांबायला लागतंय. आपण दोघंजण इथे आलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपल्या दोघांचीही मनापासून आभारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. बघत रहा Niramay Jeevan.